हिंदू महिला महोत्सव, जागर नारीशक्तीचा, संकल्प समर्थ भारताचा. कित्येक हजार वर्षांपूर्वी सांगितलेल्या ‘यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता’ अर्थात जिथे स्त्रीची पूजा होते तिथेच देवांचा वास असतो या आपल्या सांस्कृतिक मूल्याचा जागर करण्यासाठी जनसेवा न्यास ही हडपसर येथील संस्था गेली 5 वर्षे महिलांचे भव्य एकत्रीकरण करीत आहे. बघूया त्यांचे निमंत्रण. जल हि प्राणिनः प्राणाः, जलशस्यस्य जीवनम. आपल्या आयुष्यातील पाण्याचे असलेले अनन्यसाधारण महत्त्व पुराणापासून आपल्याला सांगितले आहे. पाण्याची बचत म्हणजे पर्यावरण संवर्धनाचा पाया. एक स्त्रीच हे जाणू शकते आणि त्यावर उपाय योजू शकते. चला तर मग या नवीन वर्षात 100 कोटी लिटर पाणी बचतीचा संकल्प करू आणि आपल्या सृष्टीचे आपण जतन करू. आपण सर्व महिलांनी यामध्ये सहभागी व्हावे ही विनंती. आपल्या ह्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.